जालना शहरातील फरसाण मार्ट कारखान्यासमोर एका व्यापाऱ्याची पाच लाखाची बॅग चोरट्याने पळून नेल्याची घटना नुकतीच समोर आली आहे दिनांक एक जून रोजी सायंकाळच्या सुमारास फरसान कारखान्यासमोर एका छोट्या ट्रकच्या केबिनमध्ये ठेवलेली पाच लक्ष रुपयांची बॅग अज्ञात घेऊन पोबारा केल्याप्रकरणी निलेश नवपुते या मोदी खाण्यात राहणाऱ्या व्यापाऱ्याने सदर बाजार मध्ये दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी तपास करत सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेतला जात आहे जालना शहरात अवघ्या आठ दिवसात तीन व्यापाऱ्यांच्या पैशांच्या बॅगा लंपास करण्यात आल्या असून पोलिसांनी तात्काळ या चोरट्यांचा शोध घेऊन चोरट्यांना अटक करावी अशी मागणी व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सतीश पंच यांनी केली आहे सतीसेठ मला सांगा की आता वारंवार बॅग हिसकावून घेण्याच्या घटना वाढल्या आहेत काय सांगाल या संदर्भात जालना शहरामध्ये मागील आठ दिवसापासून ब्यार चोरीची ब्यार हिस्कराची दोन घटना झालेली आहे वारंवार ह्या घटनाबद्दल शासनाकडे मी देखील तक्रार केलेली आहे ही घटना होण्याचं कारण एकच आहे की चोरी करणाऱ्याला हे माहीत आहे की होलसेल किराणा मार्केटमध्ये पैशाचं आवागमन जास्त होतं या कारणाने मी स्वतः मागील तीन चार वर्षापासून शासनाच्या पाठीमागे आहे की इथं आणखीन एक पुढील चौकी उभारण्यात यावी तरी आता त्यांचं काही झालेलं नाही तरी वारंवार आम्ही स्वतः मीटिंग करून आमच्या किराणा व्यापाऱ्याला वारंवार सांगतो की आपण कॅश व्यवस्थेची घरी घेऊन जावी तरी देखील चोरी करणाऱ्यावरची चोरी यांना शहरामध्ये जास्त आहे त्याच्या वचक याच्यावर कंट्रोल आमच्या डिपार्टमेंटचा व्हायला पाहिजे आणि ज्या भेक्सेल किराणा मार्गामध्ये ही व्यथा आहे की आमचा एक भाग हे चंदिरामध्ये येतो आणि जे लोकांचे घर आहे त्याच्या जे एरिया होतो ते येतो सदाजारमध्ये ह्या कारणाने चोरा चोरी करणारा माणूस जरा सगळं माहीत आहे कोण माणूस कुठून जातो काय करतो हे त्याच्याकडे जे रेकी करतो त्या रेकीच्या कारणाने आमच्या व्यापाऱ्यावर हे वेळ येते आणि ते पैसे हिसकावून घेऊन जातो तरी शासनाला विनंती आहे की याकडे लक्ष देण्यात यावं आणि ही घटना वारंवार होऊ नये याच्याकडे लक्ष द्यावा आणि ही जी घटना झालेली आहे याचा सुगावा लागण्यात यावा हे सुगावा नाही लागल्यास जालना शहराचा व्यापार हे समाप्त होऊन जाईल व्यापारी इथं शेतकरी व्यापारी आणि ग्रामीण भागाचे जे आमचे व्यापारी लहान मोठे व्यापारी हे शहरामध्ये खरेदी करण्यात येणार नाही याकरता आमची कडकडीची विनंती आहे शासनाला अशी घटना पुढे होऊ नये प्रतिनिधी नाझीम मनियार एन टी व्ही न्यूज मराठी जालना